मोटरसायकलला यांच्या पक्षाचे झेंडे बांधता आणि यांच्या माग पळत सुटता आणि यांच्या बायका पोरांना आमदार खासदार या ठिकाणी करता. आणि म्हणून असे करून करून 25 वर्ष निघून गेले. आता तरुणांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे. आता तरुणाईला कळलंय की आपल्यासाठी लढणारा कोण आहे, आपल्यासाठी व्यवस्थेला भिडणारा कोण आहे, अर्ध्या राती आपल्यासाठी रस्त्यावर येऊन आकांत करणारा कोण आहे. आणि म्हणून तरुण बांधवांनी ही निवडणूक हातात घेतली आहे. माय बापो, इथं बसलेल्या सर्व वयस्कर नागरिकांना विनंती करतो की एवढ्या वेळी तरुण बांधवांच्या पाठीवर हात ठेवा आणि लढ म्हणा या गल्लीतल्या राजकारणाला, या गल्लीतल्या राजकारणाला दिल्लीत घेऊन आम्ही गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या झळा आता लागायला लागल्या. ऊन कसं तापलंय माहितीये ना, एकदम गरम असं वातावरण झालंय. 25 वर्ष डोळे लावून जे बाबा निवडून आलं, मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून जे निवडून आलं, आता लेकर बाळ सुना पोरं नातरुंड पुत्रुंड अख्खे उन्हात फिरवले, अख्खे उन्हात फिरताय मागच्या 15 दिवसापासून. का बरं माहिती आहे का? पुन्हा एक संधी द्या. तुम्ही मला 25 वर्ष दिले, मी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, मला पुन्हा अजून 5 वर्ष द्या, मला अजून पुन्हा 5 वर्ष महापौराला आमदार करायचंय, माझ्या सुनाला जिल्हा परिषद सदस्य करायचंय, महापौरीला मला आमदार करायचंय, आणि म्हणून तुम्हाला लुटण्यासाठी अजून 5 वर्ष मला द्या, असं ते म्हणायला लागले. दादा तुम्हाला सांगतो, एक काँग्रेसचा उमेदवार आहे, ते म्हणतो मी खानदानी श्रीमंत आहे, मला काही गरज नाही कोणाला मॅनेज व्हायची. अरे दादा, तू श्रीमंत असशील तुझ्या घरचा, तुझ्या पैसे मला लागत नाही. 2009 ला तू निवडणूक लढला दादा, 2024 आले, 15 वर्ष झाले तो येऊन बघितलं नाही. कोरोनामध्ये आमचे आईबाप गेले, आमचा ताई गेला, आमचा भाऊ गेला, आरक्षणात आमच्या भावानं आत्महत्या केली. 18 पगड जातीचा दीन दलित गोर गरीब बांधवाच्या एकाही प्रश्नावर तुम्ही 25 वर्ष येऊन बघितलं नाही, 15-15 वर्ष येऊन बघितलं नाही, आणि आता भीक मागायला लागले. प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक, प्रस्थापितांच्या घरी जन्माला आलेले लोक निवडून येण्यासाठी भीक मागायला लागले, रडायला लागले. अरे मी रडणारा नाहीये, लढणारा मावळा आहे. निवडून आलो तरी लढणारा मावळा आहे, निवडून आलो तरी लढणार आहे, आणि पडलो तरी गोरगरीब कष्टकऱ्यां शेतकऱ्यांसाठी लढणार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, दिल्लीचं वातावरण आता खवळलेलं आहे. त्यांच्या लक्षात आलंय, 25 वर्षाचा तरुण पोरगा 25 वर्ष सत्तेत असलेल्या माणसाच्या सत्तेला सुरुंग लावायला लागले, हे तुमच्या भरोशावर. आणि म्हणून आणि म्हणून आतापर्यंत जे माणूस हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून येत होतं, त्यांना एक 25 वर्षाच्या पोराला हरवण्यासाठी, शेतकऱ्याला हरवण्यासाठी देशाच्या गृहमंत्र्याला आणावं लागतंय, देशाच्या केंद्रीय मंत्र्याला आणावं लागतंय. देशाचे गृहमंत्री येतात तर तिथं पब्लिक नसते आणि मग ते पिसू पिसू नाही का पिसू, तिकडून पिसू येत आहे, गाड्या भरून भरून लोक आणताय, तिकडं बसवताय, सभा घेताय आणि सांगताय की तिसऱ्यांदा मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायचंय. अरे दादा हो, ठीक आहे, तिसऱ्यांदा मोदी साहेबाला पंतप्रधान करायचंय, पण आमच्या प्रश्नाचं काय? आमच्या रस्त्याचं, आमच्या आरोग्याचं, आमच्या शिक्षणाचं काय? आमच्या लेकरा बाळांच्या भविष्याचं काय? आमच्या शिक्षण व्यवस्थेचं, आमच्या आरोग्य व्यवस्थेचं काय? आज एखाद्या ताईला डिलिव्हरीला न्यायचं हॉस्पिटलला तर प्रायव्हेट हॉस्पिटलला न्यावं लागतं बाबा. ते सिजर करतात, 1.5-1.5 लाख रुपये गरीब शेतकऱ्याकडनं घेतं. हीच आरोग्याची व्यवस्था पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये मोफत दिल्या जाते. अरे आपल्याला लुटला यांनी 25 वर्ष, आपल्या टाळूवरचा लोणी खाल्लाय आणि म्हणून आता बदल घडवायचा आहे. हा बदल एवढ्या ताकदीनं घडवायचा आहे. आता यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सुरुवातीला काय म्हणे, सुरुवातीला काय म्हणे, यानं उभं केलं त्यानं उभं केलं. आता सांगा म्हणा कोण उभं केलं? आता सांगा म्हणा कोण उभं केलं? काँग्रेस पार्टीवाला म्हणता दादा, मी काँग्रेस पार्टीचे अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. भाजप पार्टीचं म्हणते, मी भाजप पार्टीचं अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी मला उमेदवारी दिली. मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही मला या 25 वर्षाच्या पोराला उमेदवारी दिली. त्यांना म्हणा तुम्ही काँग्रेस पार्टीकडून मतदान आणाव, तुम्ही भाजप पार्टीकडून मतदान आणाव, मी जनतेच्या पाया पडून या ठिकाणी जनतेचे साल धरायला तयार आहे. दादा त्या दोघांना म्हणा तुम्ही फक्त एवढी पब्लिक रात्री अंधारात जमून दाखवा म्हणाव, इतर उन्हात आली आहे, मी माघार घेतो म्हणाव. येत नाही दादा, कारण त्याचं असं आहे, मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव तुम्ही रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणाव. येत नाही दादा, येत नाही. एसीच्या बंगल्यातून आता तर उन्हात एसीच्या बंगल्यात चालू असेल मॅनेजमेंट. 2 दिवसाचं नसतं का ते गपला, शेवट शेवटला काय करायचं कसं करायचं. आता पारा वाढलाय, टेन्शन वाढलंय, आता कॅल्क्युलेशन हुकलंय, आता सगळं अंदाज लागायला झालाय काय होणार आहे आणि कसं होणार आहे, बरोबर ना? आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो, 13 तारखेला मतदान आहे. सकाळी 8 वाजता मतदान सुरू होणार आहे, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान सुरू असणार आहे. 40 वर्ष ज्यांना सत्ता दिली, 25 वर्ष ज्या माणसाला सत्तात बसवलं त्या माणसाला मोठं करण्यासाठी हे मतदान नाही. तुमच्या भविष्य ठरवणार, तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणार हे मतदान आहे आणि पूर्ण भारत देशाचं, पूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष या जालना लोकसभेकडे लागून आहे. आणि म्हणून अशी ताकद दाखवायची, लोकशाही जिवंत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू फुले आंबेडकरांचे वंशज अजून जिवंत आहे हे दाखवून द्यायचं आणि यांना गुडघ्यावर या ठिकाणी बसवायचं हे तुम्हाला सांगतो. या माध्यमातून तुम्हाला सांगतो, प्रचंड असं वातावरण आहे, हवा फिरली आहे आणि ती हवा आपलीच आहे. यांच्या पायाखालची आता वाळू सरकली आहे, म्हणून 2 दिवस हे काही करू शकतात. हुशार राहायचं, पाहुण्या रावळ्यांना आपल्या फोन करायचे, मोबाईलवर आपलं स्टेटस ठेवायचं. 2 दिवस यांनी मीडिया मॅनेज केला भाऊ. एकही मीडिया, एकही केंद्रीय मंत्री इथं येतं, केंद्रीय मंत्र्याच्या सभेला 200 लोक राहते. इथं पब्लिक बघा किती आहे, 200 लोक राहते तरी हे रिपोर्ट लावते, बातमी लावते. पण एवढे लोक उन्हात येत आहे, कष्टकरी कामगार येत आहे, ज्यांना तुम्ही छळलाय, ज्यांना तुम्ही लुटलाय, हे एवढे इथे येत आहे तरी तुम्ही बातमी लावत नाही. कुछ तो गडबड आहे. आणि म्हणून बाप का, दादा का, भाई का, सबका बदला लेगा तेरा फैजल. 4 तारखेला आमच्या पोराला टार्गेट करायला लागले तुम्ही, आमच्या मित्रमंडळाला टार्गेट करायला लागले. जना जना यांना आता यांना लोक हुसकून द्यायला लागले, गावातून पळवून लावायला लागले. त्यात आमची काय चूक आहे? यांना 25 वर्ष कामच केलं नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आमच्या आई बहिणींच्या डोक्यात लाट्या काट्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं. आणि मग हुसकावून नाही लावणार तर काय करणार आहे? आणि मग कोणी हुसकावून लावलं, त्याचा व्हिडिओ व्हायरल केल्यावर त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लागलोय, सत्तेचा दुरुपयोग करायला लागलाय, व्यवस्थेचा दुरुपयोग करायला लागलाय. मी तुमच्या माध्यमातून सांगतो त्यांना, 4 तारखेपर्यंत काय गुन्हे दाखल करायचे ते करा. येत्या 4 जूनला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही घेऊ, व्याजासकट घेऊ. आणि म्हणून मायबाप जनता, तुम्हाला विनंती करतो की एवढ्या वेळी प्रचंड मताने या शेतकऱ्याच्या पोराला निवडून द्या. मी तुमच्यासाठी साल धरायला तयार आहे, तुमच्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. तुमच्या आरोग्याचे प्रश्न, तुमच्या शिक्षणाचे प्रश्न, तुमच्या गाय गोठ्याचे प्रश्न, तुमच्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, तुमच्या रस्त्याचे प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर वाचा फोडायला मी तयार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, आता एवढा करंट लागलाय, तुम्हाला माझा शब्द आहे, दर 8 दिवसाला हा जालना जिल्ह्याचे शेतकऱ्याचे प्रश्न तुम्हाला भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर नाही दिसले तर तुमच्या पुढे बसणार नाही.
आणि आता या सभेतून त्यांना मी आता वेळ संपलेला आहे, वेळ आपल्याकडं कमी आहे. सर्वांनी प्रचंड ताकदीने या ठिकाणी मतदान करून घ्यायचं आहे. पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्या पाहुण्या रावळ्यांना फोन करायचे आहे. मतदान याद्या मी तुमच्याकडे पोहोचल नाही, सगळं त्यांचाच घ्या. चल द्या, आपलाच खाल्लाय त्यांना, सगळं त्यांचं देत ते मतदान याद्या द्यावंच लागतंय. आता घरी घरी आणून द्यायला लागलंय. ते पोहे बिये कडाया सगळं त्यांचं घ्या. मतदान मात्र पाण्याला मारायचंय. पाणा माहितीये तुम्हाला? तुम्ही आहे ना माझ्यासोबत? तुमच्यासाठी लढायला लागलोय, तुमच्या भरवशावर लढायला लागलोय आणि तुम्हाला शब्द देतो, तुमची मान झुकू देणार नाही, तुमचा स्वाभिमान दुखवू देणार नाही.